कित्येक मालिका या त्यांच्या शीर्षक गीतासाठी ओळखल्या जातात. उदाहरण द्यायचं झालं तर गोट्या, आभाळमाया, वादळवाट या आणि अशा कितीतरी मालिकांचे शीर्षक गीत आजही रसिक प्रेक्षकांच्या ओठावर आहेत. पूर्वी हे शीर्षक गीत ऐकण्यासाठी प्रेक्षक टीव्ही समोर येऊन ठाण मांडून बसत असत, पण हल्लीच्या जमान्यात हा प्रकार सहसा अनुभवायला मिळत नाही, कारण मालिकेचे शीर्षक गीत दाखवण्याऐवजी डायरेक्ट मालिका सुरू केल्या जातात. त्यामुळे शीर्षक गीतांना डावललं जातं अशी एक खंत गायिका प्रियंका बर्वे हिने बोलून दाखवली आहे. आम्ही शीर्षक गीत गातो पण त्यांचं साधं क्रेडिटही दिलं जात नाही, अशी प्रतिक्रिया प्रियंकाने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत दिली आहे. प्रियंका बर्वे ही मराठी इंडस्ट्रीतील एक लोकप्रिय गायिका आहे. मराठी चित्रपट गीतांसह तिने काही हिंदी चित्रपटातही गाणी गायली आहेत, तर अनेक मराठी मालिकांसाठी तिने शीर्षक गीत गायली आहेत. तू चाल पुढं, स्वामिनी या आणि अशा अनेक गाजलेल्या मालिकांची शीर्षक गीत गाऊन देखील कित्येकदा मानधन मिळत नाही असं तिने सांगितलं आहे. त्याबद्दल ती म्हणाली, आज आम्ही एवढी गाणी गातो, सिरियलची टायटल सॉन्ग गातो, मनापासून ती गात असतो, पण कधी कधी त्याचे पैसेही मिळत नाहीत. बऱ्याच फिल्म सॉन्गसाठीही मिळत नाहीत. मी अपेक्षाही करत नाही, कारण फक्त त्याच्यावरच माझं चाललेलं नाहीये. माझे कार्यक्रम असतात, बाकीची कामं असतात. मला गाणं गायला मिळतंय आणि माझ्या नावावर ते गाणं तयार होतंय, त्यामुळे मी जाते. पण आम्ही टायटल सॉन्ग गातो आणि ते एकच दिवस लागतं, पुढे नंतर ते लागतच नाही, म्हणजे डायरेक्ट सिरियल चालू होते. टायटल सॉन्ग लागतच नाही म्हणजे मग असं होतं की मग का करताय तुम्ही, मग ते तुम्हाला युट्यूबवर पाहायला मिळतं, पण त्याखाली क्रेडिट्सही दिलेलं नसतं. बऱ्याचदा तुमचं नाव असतं, कंपोजरचं नाव असतं, पण गीतकाराचं नाही. या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटतं की आपण करतो तर मग का करतो, असा प्रकार खूप वेळा झाला आहे असं प्रियंकाने यावेळी सांगितलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.